नमस्कार, मी स्वप्नाली, Swapnali recipesमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत 2 किलो गव्हाची परफेक्ट प्रमाणामध्ये कुरडई कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण 2 किलो गव्हाची कुरडई बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे 2 किलो गहू घेतलेला आहे. स्वच्छ असा साफ करून घेतला आहे बघा. गहू 2 पाण्याने स्वच्छ असा धुवून आपण हा गहू पाण्यामध्ये भिजत घालायचा आहे. हा गहू आपल्याला 4 दिवस भिजत घालायचा आहे आणि चौथ्या दिवशी आपल्याला ह्याचा चीक काढून घ्यायचा आहे आणि ह्याच्यातलं रोज आपण पाणी बदलत राहायचं आहे बघा. दररोजच्या दररोज पाणी बदललं ना की आंबट वास वगैरे येत नाही त्याच्या. चला मग आता आपण हा गहू ना पातेल्यामध्ये टाकून घेऊया. गहू पातेल्यामध्ये ओतून घेतलाय. आता आपण ह्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. गहू स्वच्छ धुवून आपण ह्याच्यामध्ये भरपूर असं पाणी टाकलंय आणि आता भिजत घातला गहू. कुरवड्यासाठी 4 दिवस झाले बघा आपण गहू भिजत घातला होता आणि रोजच्या रोज आपण ह्याच्यातला पाणी बदललेलं आहे. रोज वरनं वरनं असं हलक्या हाताने चोळायचं आणि पाणी ओतून काढायचं. तर बघा आपला गहू कसा भिजलेला आहे. बघा एकदम मस्त असा पूर्णपणे चीक पूर्ण बाहेर निघतो बघा, पांढरा शुभ्र, आणि गहू पूर्णपणे मोकळा होतो. म्हणजे आपला गहू सुद्धा चांगला भिजलेला आहे. तर चौथा दिवस आहे आज आणि आता आपल्याला ह्याचा चीक काढायचा आहे. तर अगोदर ह्याचा आपण वरचं वरचं पाणी काढून घेऊया ह्याच्यातलं. आता ह्या गव्हामधलं ना अगोदर आपण पाणी काढून घेऊया. खाली चाळणी लावली आहे बघा, म्हणजे एखादा आपला गहू त्याच्यामध्ये जाणार नाही. गव्हातलं आपण सगळं पाणी काढून घेतलं. तर गहू आपण इथं पातेल्यामध्ये काढून घेतलाय आणि डब्याला बघा असा फडका बांधलेला आहे. फडका बांधून घ्यायचा म्हणजे चांगला शोधून चीक आपला पांढरा शुभ्र होतो. आणि ह्याला सुद्धा आपण चाळणी पण घेतली. चाळणीला आणि ह्या कपड्याला अगोदर मीठ लावून घ्यायचं. जे मिक्सरचं भांडं आपण वापरणार ना त्याला सुद्धा आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि थोडा थोडा करून ना आपण आता ही चीक बारीक करून घेऊया. बघा अर्धा पेला पाणी टाकून एक आपण बारीक करून घेतलाय चांगला आणि ताटामध्ये ओतून ना हा चांगला हाताने चुरून ना ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हा सगळा चांगला चुरून घेऊया. बघा एकदम पूर्ण चोथा राहिलेला आहे आपला. अजिबात अजिबात ह्याच्यामध्ये गव्हामध्ये काय सुद्धा चीक राहिलेला नाही. गहू चांगला भिजला ना तर चीक सुद्धा चांगला निघतो. आता चीक हा ताटातला ना आपण हा डब्यामध्ये ओतून घेऊया. आता आता आणखीन हा पहिल्यांदाच आपण एका पाण्याने गाळून घेतलाय बघा. ह्या आणखीन एकदा पांढरं पाणी निघेपर्यंत 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचा चांगला. आणि असंच ह्याच पद्धतीने आपण कसं ओतून घेतलं ना, पण फडका लावायचा म्हणजे आपला चोथा वगैरे जात नाही बघा त्याच्यामध्ये. पांढऱ्या शुभ्र गव्हाची कुरडई होती, त्याच्यामुळे ह्याच पद्धतीने आपण सर्व गव्हाचा चीक काढून घेऊया. चीक सगळा काढून झालेला आहे. आता वरचं वरचं पाणी राहतं आणि खाली आपल्याला चीक राहतो, तो आता आपण रात्रभर असाच झाकून ठेवायचा आहे.
आणि सकाळी आपल्याला ह्याच्या चिकाच्या जो चीक निघणार आहे त्याचा आपल्याला आता कुरवड्या करायच्या सकाळी. दुसऱ्या दिवशी सकाळी बघूयात आता आपण आपला चीक बघा चांगला भिजलेला आहे आणि वरचं जेवढं निघेल ना तेवढं आपला आपला चीक ना खाली तळाला बसलेला आहे, तर वरचं सगळं जेवढं निघेल ना तेवढं आपण पाणी काढून घ्यायचं आहे. जास्त हलवायचं नाही, अगदर असं पाणी काढून घ्यायचं बघा. हलक्या हाताने ना असं खाली एक दुसरं भांडं घ्यायचं आणि वरचं वरचं असं पाणी काढून घ्यायचं. सगळं पाणी काढून घेतलंय बघा. जोपर्यंत पांढरं पाणी निघतंय ना तोपर्यंत आपण हा पाणी काढून घ्यायचं वरचं वरचं सगळं. तर पांढरं पाणी निघायला लागलं की बास करायचं, आपण काढायचं. आणि आता आपण हा सगळा चीक घट्ट होऊन बसलेला आहे आणि आता आपण फोडून घेऊया. बघा असा घट्ट होतो चमच्याच्या ह्याच्याने ना असं आपण फोडून घ्यायचा. गव्हाचा चीक हा खूप चिकट असतो बघा, पूर्णपणे खाली एकदम घट्ट घट्ट बसलेलं असतं. ते सगळं बघा मी मोडून घेतलेलं आहे, एकदम एकसंध करून घेतलेलं आहे सगळं. फोडून घ्यायचे त्या गाठी. आता आपण चीक मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला पाण्याचं सुद्धा प्रमाण कळतं चीक मोजून घेतल्यानंतर. आता मी इथं एक पातेलं घेतले आणि त्या कोणत्याही भांड्यानं आपण घरातल्या चीक मोजायचा आणि त्याच भांड्यानं आपण पाणी ठेवायचं आहे. तर मी इथं एक पातेलं घेतले, त्या पातेल्यामध्ये चीक ओतून घेते. बघा बरोबर आपलं एक पातेलं असं गच्च भरलेलं आहे बघा चिकाने. ह्याच पातेल्याने एक पातेलं पाणी मोजून ठेवायचं आहे. पाणी उकळायला ठेवायचं आहे, तर आपण त्यासाठी इथं पातेलं ठेवलंय बघा, एक पसरट आणि मोठं जाड बुडाचं पातेलं घ्यायचं. इथं 2 चमचे तेल मी सगळीकडे टाकून घेतलंय, म्हणजे गव्हाचा चिक हा चिकट असतो आणि चिटकू नये बघा, पातेल्याला कडेला चिटकू नये म्हणून थोडंसं आपण ह्याच्यावर तेल टाकून घ्यायचं आणि ते सगळीकडे असं फिरवून घ्यायचं, म्हणजे तेल बुडाला सगळीकडे लागलं पाहिजे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून त्याला खळखळून उकळी येऊ देऊया. बघा पाण्याला चांगली खळखळून उकळी आलेली आहे. चीक सोडताना ना एक जणांनी ओतायचा आणि एक जणांनी चांगला हलवून घ्यायचा, म्हणजे गाठी होत नाहीत किंवा. आणि चीक ओतताना ना गॅस आपला कमीच करायचा आहे. पाण्याला चांगली उकळी आली की गॅस कमी करायचा आणि एक जणांनी हलवायचं आणि एक दुसऱ्याने ना असं ओतायचा, बारीक धार ओतायची बघा, म्हणजे आपल्या गुठळ्या होत नाहीत. ह्याला दोनच माणसं लागतात, एक जणांनी हलवायला आणि दुसरा माणूस ओतायला. पीठ चांगलं आपण हटवून घेतलंय बघा आणि असं थंड पाण्याचा हात लावायचा वरून, सगळं कडचे वगैरे घ्यायचं, मधी पीठ घ्यायचं आणि असं पाण्याचा हात द्यायचा.
आणि ह्याला झाकून ठेवायचं चांगलं दणदणीत वाफ निघेपर्यंत. याला 15 ते 20 मिनिटं चांगलं आपण शिजवून घ्यायचं. आणि आधेमध्ये दर 5 मिनिटांनी आपण ह्याला हलवून घ्यायचं, म्हणजे खालचं वरी आणि वरचं खाली पीठ झालं पाहिजे. आणि मग पीठसुद्धा चांगलं शिजतं आणि चांगल्या पिठाला सगळ्या वाफसुद्धा लागते आपल्या. बघा, आणखीन एक 5 ते 7 मिनिटांनी आपण बघितलं तर दणदणून वाफ अशी निघालेली आहे, चांगली वाफ निघली आहे. आणि आणखीन एकदा आपण चांगला चीक आपण तळापासून हलवून घ्यायचा आहे. कपड्याने धरायचं बघा, नाहीतर पोळतंय. आणि आपण खालचा वरी आणि वरचं खाली सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे चीकसुद्धा चांगला शिजतो. हलवून घ्यायचा चांगला. या स्टेजला परत मोठा जाळ किंवा मोठा गॅस जर ठेवला ना तर आपलं पीठ खाली चिटकू शकतं, त्याच्यामुळं गॅस कमीच ठेवायचा आणि पीठ आपण चांगलं शिजवून घ्यायचं. चीक हटल्यापासून ते शिजेपर्यंत एकूण 45 मिनिट झालेले आहेत आणि चीकसुद्धा आपला शिजलाय चांगला, की आपल्या पिठाला एक चांगली चकाकी येते बघा. पीठ चांगलं चमकतं असं बघा, पीठ पांढरा शुभ्र असा चीक होतो आणि चमकतो बघा. हात आपला बुडवायचा थंड पाण्यामध्ये आणि थोडंसं हाताला पीठ घ्यायचं, तर बघा आपल्या हाताला अजिबात पीठ चिटकत नाही आणि गोळीसुद्धा तयार होते. म्हणजे आपला चीक चांगला शिजलाय. तर आता आपण कुरडी घालायला घेऊया. चीक आपला शिजलाय चांगला आणि तर मी सोऱ्या घेतलेला आहे बघा, एकदम बारीक चकती टाकलेली आहे. तुम्हाला जाड करायची असेल तर जाड पण तुम्ही ह्याच्यापेक्षा मोठी घातली तरी चालते, ती तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे बघा, सोऱ्यामध्ये भरून घेऊया पीठ. सोऱ्यामध्ये पीठ भरलं की आपण आता गॅस कमी ठेवायचा आहे आणि पीठ आपलं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे गरम राहतं आपलं पीठ. सतरंजी हातरून घेतलेली आहे किंवा चटई हातरली तरी चालेल आणि त्याच्यावर आपण कॉटनची ओढणी अशी ओली केली आहे आणि पिळून घ्यायची करकटून करकटून पिळून घेऊ ना. आता आपण ह्याच्यावर घालून घ्यायचे कुरडी. बघा काय मस्त अशी आपली कुरडई होते. सगळ्या कुरड्या आपल्या करून झालेल्या आहेत बघा, काय मस्त अशा कुरड्या झाल्या आहेत. बघा मी तुम्हाला उचलून सुद्धा दाखवते. एकूण एक झेड सगळ्या कुरड्या अशा आपल्या उचलतात आणि तारसुद्धा अगदी सुटसुटीत झालेली आहे. पीठ चांगलं शिजलं ना की आपल्या कुरड्यासुद्धा चांगल्या होतात आणि पाण्याचं पण प्रमाणसुद्धा परफेक्टच ठेवायचं, म्हणजे मस्त आपल्या सगळ्या कुरड्या अशा छान होतात. 2 दिवस आपण चांगल्या उन्हामध्ये, कडकडीत अशा उन्हामध्ये ना कुरड्या आपल्या चांगल्या सुकवून घेतलेल्या आहेत. बघा काय छान अशा मस्त अशा झालेल्या आहेत. तेल चांगलं तापले, आता आपण कुरडई टाकून घेऊया. बघा काय मस्त अशी आपली कुरडई फुलते.
मस्त झाली आहे ना, एकदम तारसुद्धा सुटसुटीत आणि पांढरी शुभ्र अशी झालेली आहे. तर दुसऱ्या बघा आपण एक 4 ते 5 कुरड्या तळून बघूयात.